आज मी सादर करणार आहे आपल्या समोर नाट्यछटा. माझ्या नाट्यछटाचं नाव आहे Pilot Mi Honar. माझं नाव आहे रिया खैरनार. आता मी नुकतीच स्कूलमधून आली आहे. खुश एक गंमत आठवली. कोणाला सांगू? दादाला सांगते. दादा ए दादा, दादा ए दादा, अरे कुठे आहेस तू? काय म्हणालास? तुला वेळ नाही, तू तर नेहमी त्या कम्प्युटरला चिटकलेला असतो. आणि आई, आई कुठं आहे? ती तर नेहमी कामातच असते. आणि बाबा ते तर नेहमी ऑफिसमध्येच असतात. मग कोणाला सांगू माझी गंमत? हा, प्लुटो, माझा डॉगी, माझा मित्र, माझा फ्रेंड, त्याला सांगते. प्लुटो ए प्लुटो, प्लुटो ए प्लुटो, अरे ऐक ना, आज आमच्या शाळेचा पहिला दिवस होता. बाने मला सगळ्या मुलांना विचारले, काय रे मुलांना, तुम्हाला मोठं होऊन काय बनायचं आहे ते? तेव्हा तो रुद्रांश आहे ना, रुद्रांश, तो म्हणाला की मला डॉक्टर व्हायचंय. आणि तो कियान, तो म्हणाला की मला इंजिनियर व्हायचंय. मग माझा नंबर आला. मग बाने मला विचारले, काय ग तुला मोठं होऊन काय बनायचंय ते? तो मी विमानासारखी झू करत बांकडे गेले आणि त्यांना सॅल्यूट केला आणि म्हणाले, मला भारतीय पायलट व्हायचंय. मग मला आईने शिकवलेलं गाणं पण आठवले. आई मला छोटंसं विमान देना, विमान घेईल पायलट मी होईल, आकाशी जाईल बुर बुर बुर, आकाशी जाईल बुर बुर बुर. अरे आता घाबरतोस काय? मी पायलट होणार म्हणजे मी आपल्या देशाच्या शत्रूंना ठोठो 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 गोळा मारणार आणि आपल्या देशाचं रक्षण करणार. अरे तिकडे कुठे बघतोय? अय्या, आई, बाबा, दादा, तुम्ही पण ऐकलं तर मग म्हणा माझ्यासोबत, वंदे मातरम, भारत माता की जय. धन्यवाद.